नमस्कार, मी Vijaya Waman. चला आता मनोज जरांगे यांनी त्यांचं जनसंपर्क कार्यालय सुद्धा काढलंय. मनोज जरांगे यांनी उमेदवार सुद्धा काही मतदारसंघांमध्ये डिक्लेअर केले. मनोज जरांगे यांच्याकडे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे बरेचसे म्हणण्यापेक्षा हजारोंच्या ढिगाऱ्याने फॉर्म सुद्धा आलेले आहेत. अर्थात काय तर जरांगेंनी आता विधानसभा निवडणुकीसाठी कस लावायचाच असं ठरवलेलं दिसतंय. पण हे नेमकं गणित असू कसं शकतं त्यावरतीच आज आपण नजर टाकणार आहोत. जरांगे नेमकं पवार की ठाकरे की शिंदे कुणाला जड जाणार हे दिवाळीनंतर विधानसभा निवडणुकांचा बार उडल्यानंतरच समजणार आहे. तरी निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या सर्वच राजकीय पक्षांनी आपापली ताकद आजमायला सुरुवात केली आहे. जवळपास सर्वच पक्षांनी विधानसभा निहाय मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. दौरे, मतदारसंघांचा आढावा, बैठका, मेळावे अशा सभा घेतल्या जात आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप ठरला नसला तरी त्या दृष्टिकोनातून मात्र तयारी सुरू झालेली आहे. परंतु आता विधानसभा निवडणुकीवर मराठा आंदोलनाचे वादळ घोंगावत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅली काढून मराठा आरक्षणाचा मुद्दाही तापवलाय. मात्र राज्य सरकारने याबाबत अद्यापही कोणतीही ठोस असा निर्णय घेतलेला नाहीये आणि त्यामुळेच मनोज जरांगे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार निश्चित करण्याचाच आता निर्णय घेतलाय. थोडक्यात इशारा सुद्धा देऊन टाकला. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या विषयावर कोण कोणाला भारी पडणार, कोणावर कोण शेकला जाणार याची चर्चा सध्या मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे. रॅलीच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना इशारा दिलाय. आम्ही जरी काही जागा निवडून आणू शकलो नाही तरी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात सुपडा साफ करणार आणि मुंबईत एकोणवीस जागांचा करेक्ट कार्यक्रम करणार असा इशारा जरांगे यांनी दिलेला आहे. महाराष्ट्रामधून सतरा ते अठरा टक्के मराठा समाज मुंबईमध्ये, मुंबईतील एकूण छत्तीस जागांपैकी किमान एकोणवीस जागांवर जरांगे फॅक्टर सर्वच राजकीय पक्षांचा करेक्ट कार्यक्रम लावू शकतो. जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे जिंका किंवा पाडा हा फॉर्म्युला येथे काम करू शकतो. यासोबतच कोकणातील काही भागातही जरांगे यांचा प्रभाव आहे. तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या तीनही विभागात जरांगे पाटलांना पाठबळ मिळू शकतं. दरम्यान विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती जरांगे यांनी काढलेल्या शांतता रॅलीमुळे सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांचे धाबे दणाणलेत. एकीकडे राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा, अजित पवारांची जनसम सामान्य जनसन्मान यात्रा सुरू झालेली आहे आणि त्यातल्या त्यात जरांगेंची शांतता रॅली. जरांगे यांनी स्वतःची उक्ती जर कृतीत आणली तर राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशी राजकीय परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि अशात नेमका आमदारांना, पुढाऱ्यांना कुणाची बाजू घ्यावी हे कळणार नाही. विधानसभा निवडणुकीत राजकीय पक्षांसाठी ह्या सगळ्याच गोष्टी हानिकारक ठरू शकतात. गेल्या जवळपास दोन वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी लढा देणारे जरांगे यांना सरकारकडून आश्वासन देण्यात येत आहे, पण ती पूर्ण होत नसल्याचा जरांगे यांचा आरोप आहे. म्हणूनच आता त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय जाहीर करत वातावरण फिरवलं. त्यांनी सात ऑगस्ट पासून पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू केलाय.
त्या ठिकाणी होणारी गर्दी आणि समाजाचा पाठिंबा बघता विधानसभा निवडणुकीत या गर्दीचं मतांमध्ये रूपांतर झालं तर सर्वच राजकीय पक्षांना हे जड जाऊ शकतं. शांतता संवाद यात्रेद्वारे ते संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतात. आतापर्यंत त्यांनी काढलेल्या शांतता रॅलीत मोठ्या प्रमाणावरती जनतेकडून प्रतिसाद मिळतोय. आम्हाला राजकारणात जायचं नाही, तुम्ही आम्हाला समजून घ्या. राज्यात जितके राजकीय पक्ष आहेत त्यांनी सर्वांनाच मी सांगितलंय किंवा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतील आरक्षण द्यायला हवं. तुमच्याकडे सत्ता आहे, बहुमत आहे, परंतु मराठ्यांचं वाटोळं करायला हे सरकार आलं असून हे सुद्धा मराठ्यांनी समजून घेतलं पाहिजे. एकोणतीस ऑगस्ट पर्यंत आरक्षण दिलं तर सर्वच विषय संपेल, आरक्षण नाही दिलं तर मात्र आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही राजकारणात उतरणार असं जरांगे म्हणतात. आणि त्यामुळेच आता वीस ऑगस्ट पर्यंत इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत, म्हणजे आजचीच त्याची डेडलाईन आहे. मराठा समाजातील अनेक तरुणांनी आगामी विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. या सर्व प्रस्तावांवरती एकोणतीस ऑगस्टला निर्णय घेतला जाणार आहे. मात्र एकंदरीत जे काही इच्छुक उमेदवार असतील किंवा सगळीच विधानसभा निवडणुकीची भागदौड जी आहे ती जरांगे स्वतःच्या नेतृत्वाखाली सांभाळू शकतात का, हा मात्र प्रश्न जशास तसाच असणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या खासदारांची संख्या एक्केचाळीस वरून सतरावर आली. त्यासाठी विविध कारणं दिली गेली. त्यात मराठा आरक्षण सुद्धा एक असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतः मान्यच केलं. मराठा आंदोलनाचं यश म्हणजे महाराष्ट्रामध्ये यंदा प्रथमच अठ्ठेचाळीस खासदारांमध्ये सव्वीस मराठा खासदार हे निवडून आलेत. ही टक्केवारी एकूण खासदारांच्या साठ टक्के. अशाच प्रकारे येत्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा मराठा समाजाचे आमदार विक्रमी संख्येने निवडून येतील अशी शक्यता सुद्धा मराठवाड्यामध्ये. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा फार चाललाय. मराठवाड्यात आठ पैकी आठ खासदार मराठा निवडून आलेत. छत्रपती संभाजीनगरची जागा जर सोडली तर इतर सात जागांवर महायुतीचा दारुण पराभव झाला. माजी केंद्रीय राज्यमंत्री भाजपा नेते रावसाहेब दानवे यांना सुद्धा मराठा आरक्षणाचा शिकार व्हावा लागला आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत तर याचा फटका आणखी जोराचा बसू शकतो. मराठवाड्यासह विदर्भ, मुंबई, कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा जरांगे फॅक्टरचा प्रभाव पडत चाललाय. सध्या विधानसभेत भाजपचे एकशे तीन आमदार आहेत. सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप पुढे. दुसरीकडे एकनाथ शिंदे गटाचे एक्केचाळीस, अजित पवार गटाचे चाळीस आमदार आहेत. मित्र पक्ष आणि अपक्ष मिळून महायुतीकडे जवळपास एकशे नव्वद आमदार आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांमुळे नुकसान झालंच तर ते महायुतीचं सर्वाधिक नुकसान होईल असं जरी राजकीय विश्लेषकांचं मत असलं तरी सुद्धा आता मराठ्यांच्या डोक्यामध्ये पवार सुद्धा जात आहेत, कारण आरक्षणाचे मारेकरी ते सुद्धा आहेत. महायुतीकडून विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहीणसारख्या योजना आणल्या जातात तरी मराठा आरक्षणाचा मुद्दा हा कळीचाच ठरणार. शेवटी आरक्षणाचा मुद्दा सोडवण्याची नैतिक जबाबदारी सत्ताधारी म्हणून महायुतीचीच आहे. त्यामुळे महायुतीचे नेते येणाऱ्या दोन महिन्यात या सर्वांचा कसा मुकाबला करतात यावरच पुढची राजकीय गणितं अवलंबून असणार आहे. तर आपण आजच्या या विशेष भागामध्ये हे समजून घेतलेलं आहे की जरांगे यांच्या आंदोलनाचा परिणाम हा विधानसभा निवडणुकांवरती कसा होऊ शकतो. सध्याच्या डेटला महायुतीकडे एकशे नव्वद आमदार आहेत. मग या एकशे नव्वद आमदारांपैकी किती आमदार हे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर निवडून येऊ शकतात? काय तुमची गॅरंटी याबाबत व्यक्त व्हा. बाकी भेटत राहू. जय महाराष्ट्र.